नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक 2 ब चे विक्रम अटल व रवींद्र आरगडे यांचे उमेदवारी अर्ज न्यायालयाने ठरविले पात्र. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 2 ब चे इच्छुक उमेदवार विक्रम सुभाषचंद्र अटल व माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे यांचे उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी यांनी छाननीमध्ये बाद केले होते. दोनही उमेदवारांनी दारव्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल करून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या निर्णयाला आव्हान दिले होते. दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट ताज अली मल्लास यांनी युक्तिवाद केल्यानंतर दारव्हा सत्र न्यायालयाने निर्णय राखून ठेवला होता. आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी दारव्हा सत्र न्यायालयाने रवींद्र आरगडे व विक्रम अटल यांचे उमेदवारी अर्ज पात्र ठरविले असल्याचे ॲडव्होकेट ताज अली मल्लस यांनी कळविले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.